स्वतःचा संसार कोणी सुखाचं करत, पण राष्ट्रमाता राजमाता जिजाऊन आणि शहाजी राजानं महाराष्ट्राचा संसार सुखाचा केलेला. इतिहास हा त्याग्यांचा लिहिला जात असतो, भोग्यांचा नाही. या माणसानं त्याग केला म्हणून त्यांची चारशे वर्षानंतर बाभुळगावामध्ये तीन तास झाले लोक बसू नये का, तर त्यांनी संसार लोकाचा सुखाचा केला आणि सुखी संसाराला सुरुवात झालेली आहे. शहाजीचा झाला बोलबाला, शहाजीचा झाला बोलबाला, झाला बोलबाला, झाला बोलबाला, झाला बोलबाला जिरा. आणि शहाजी राजाचा बोलबाला झालेला आहे. ऑक्टोबर सोळाशे चोवीस ला भातवाडीची लढाई झाली आणि या भातवाडीच्या लढाईमध्ये दक्षिण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये एक नेतृत्व उभा राहिलं. नेतृत्वाचं नाव आहे शहाजी राजे भोसले. आणि जिजाऊला जिजाऊला आशेचे धुमारे फुटू लागलेले, जिजाऊला वाटू लागलेलं आहे माझे बाबा आणि माझे पती स्वतःच राज्य निर्माण करतील. पण ते नियतीला मान्य नव्हतं. नियतीलाच काय, ते निजाम शहाला मान्य नव्हतं. निजाम घाबरला. शहाजी आणि जाधव एकत्र आले तर स्वराज्य निर्माण करतील, म्हणून फूट पाडली पाहिजे, म्हणून यांच्यात फूट पाडली पाहिजे. आणि निजामानं खंडागळ्याचं प्रकरण घडून आणलेलं आहे. आणि खंडागळ्याच्या प्रकरणामध्ये भोसले जाधवामध्ये वैर सुरू झालेला आहे. शहाजी राजे आदिलशाहीत गेले. आमची माणसं जिथं जातात तिथं इमानदारीनं काम करतात. शहाजी राजानं आदिलशाहीचं इमानदारीनं काम केलं. निजामाच्या ताब्यातील सगळे किल्ले आदिलशाहीमध्ये घेतले आणि आदिलशहा बावचळला. आणि आदिलशहानं उत्तर दिलाय, प्रश्न विचारला, जाधवराव आपका दामाद है शहाजी, उसको बंदी बना के ले आओ हमारे सामने. दिवसामागून दिवस जाऊ लागलेली आहे. आणि अशा या भयानक प्रसंगामध्ये जिजाऊला एक पुत्र झाला. पुत्राचं नाव आहे संभाजी थोरला. एकोणीसशे सोळाशे सत्तावीस सालातली ती रात्र आहे आणि जाधवराव शहाजी राजाच्या पाठीमागे लागलेले आहे. शहाजी राजानं आपल्या सात वर्षाच्या मुलाला घोड्यावर घ्यावं आणि सह्याद्रीच्या कड्यावरून घोड्याला टाप मारावी.
आणि सह्याद्रीच्या कड्यावरून घोडा दौड करू लागलेला आहे. उन्हाचा प्रकार आहे. रात्रंदिवस घोड्याचा प्रवास माझ्या आऊसाहेबाला सहन होत नव्हता. का हो सहन होत नव्हता? माझ्या आऊसाहेबाला धापा भरायच्या. माझ्या आऊसाहेबाने म्हणावं, अहो अहो मला रात्रंदिवस घोड्यावरचा प्रवास सहन होत नाही, जीवाची घालमेल होऊ लागलेली आहे, वर्दम चालू लागलेला आहे. आणि शहाजी आणि जिजाऊ चिन्नूर परिसरामध्ये आलेला आहे. आणि जिजाऊने म्हणावं, अहो अहो मला हा ऊन वारा सहन होत नाही, माझा वरदम चाललाय, मला कुठेतरी सुरक्षित ठिकाणी न्यावं. का सहन होत नसेल माझ्या आईनो? का माझ्या जिजाऊला दिवस गेलेले, माझ्या जिजाऊला दिवस गेलेले. आणि जिजाऊला माहीत होत या धावपळीमध्ये जिजाऊची चार पुत्र गेली असं मी सांगत नाही, त्या शिवभारतामध्ये परमानंदाने सांगून ठेवलेलं आहे. तशा तशा नमजायंते षडपुत्रा शुभलक्षणा. म्हणजे शहाजी आणि जिजाऊला एकूण सहा पुत्र झाली, चार पुत्र गेली तुमच्या आमच्यासाठी आणि दोन पुत्र राहिली, थोरले संभाजी आणि स्वराज्याचा क्रांती सूर्य उदराचं नाव शिवाजी. आणि मग शहाजी राजा चिंतेत आहे. आणि अशा भयानक रात्रीला शहाजी राजांना दिसतो किल्ले शिवनेरी आणि त्या शिवनेरी किल्ल्याचा किल्लेदार विजय राजे देशमुख उर्फ विश्वासराव. हे विश्वासराव कोण आहे? विश्वासराव यांची मुलगी जयंती ही थोरल्या संभाजी राजाला दिलेली आहे. म्हणजे शहाजी आणि विश्वासराव नात्यानं युवाई आहेत, युवायाचं नातं आहे, इनबाईचं नातं आहे. आणि या नात्याचा आधार घेऊन जिजाऊ बाळांपणासाठी शिवनेरी किल्ल्यावर गेलेल्या. आणि मग एक दिवस जिजाऊ उदरा शहा शिवाजी राजा आहे आणि जिजाऊ म्हणते, विश्वासराव यांची पत्नी लक्ष्मीबाई, आहो साहेब इकडे लक्ष द्या, हे बोलणार आहे, हे बोलणार आहे, माझ्याकडे लक्ष द्या. कसं आहे, मी मगाच म्हणालो शाहीर घोगरे पैशासाठी काम करणारा माणूस नाही. शेवटचे मोजून दहा ते बारा मिनिटात कार्यक्रम संपवतो.
कोणी उठून जाऊ नये, नाही तर असाच कार्यक्रम इथं बंद करू का? बस झालं का एवढं? बंद करू का? मोजून एक दहा मिनिटात कार्यक्रम संपवतो. शिवजन्माचा सोहळा साजरा करू आणि कार्यक्रमाला पूर्ण विराम देऊ. सकाळची सोनेरी पहाट आहे. लक्ष्मीबाईने विचारावं, आऊ साहेब, म्या गेली दोन तीन दिवसापासून बघते, तुम्हास काही खावंसे वाटत नाही का? तुम्हास काही डोहाळे लागले नाही? ऐका जिजाऊचे डोहाळे. जिजाऊने म्हणावं, लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई, महाराष्ट्रामध्ये नंगा नाच सुरू आहे. आया बहिणींची आबरू लुटील्या जाते लक्ष्मीबाई. असं वाटतं लक्ष्मीबाई सह्याद्रीच्या सदबुरुजावर जावं, घोड्यावर बसावं, शत्रूचा निप्पा नाप करावा, असे डोहाळे लागले होते. आमच्या जिजाऊचा विचाराचा महाराष्ट्र. माती ना माती, कणा न कणा आमच्या जिजाऊचा विचाराचा महाराष्ट्र आहे. याच मातीसाठी मराठे जगले आणि याच मातीसाठी मराठे अमर झाले. ही माती आम्हाला सांगते आहे, मातीतल्या माणसाला मातीचं लेणं आणि मातीतल्या माणसाला शेवटी मातीतच मिळणं, हा मराठ्यांचा इतिहास आहे. वाघ जंगलात असला काय, वाघ पिंजऱ्यात असला काय, तो वाघ म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी राजे भोसले. ज्या महाराष्ट्राच्या गवतालाही भाले फुटतात, त्या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या एकविसव्या शतकातल्या मम्मीला भलतेच डोहाळे. अच्छा, माझ्या मम्मीनं शेजारच्या मम्मीला विचारलं, कांताबाई तुम्हाला काय खावडतं, काय अनुगम आहे? ती म्हणते, मला का नाही जरा बोरच खावडते, काय मला का नाही माती खावडते, राख खावडते आणि चोवीस तास टीव्ही बघा वाटते, टीव्ही टीव्ही. मी टीव्ही बंद करायला लावल्या लोकाला, तर बायांनी नवऱ्यासंग भांडणं खेळून मोबाईल घेतले. आमच्या बहिणी मोबाईल घेतले आणि तो कुठं कामात असला की त्याला म्हणते, मला कवून तुम्ही बोलले, मग मी तुमच्यावर रुसून बसले.
मोबाईल घेऊन बिचाऱ्या आमच्या भावाला परेशान करतात. मालिका येईन टीव्हीवरच्या बंद केल्या तर आमच्या बहिणीने मोबाईलवर चालू केल्या. संध्याकाळी सात वाजता चार दिवस सुनाचे, चार दिवस सासूचे. ही संपली, इकडं ते बेसन तव्यावर टाकती. साडेसात वाजता एक मालिका सुरू होती. सात ती मालिका सुरू होती, माझ्या नवऱ्याची बायको. ती सनया का फनया आणली जणू येईनी. ती संपली, जराशी बेसन झालं की उंडा लाटायला घेतलं पोळ्या की डबल आठ वाजता सात निभाणा. ती दलिंदर गोपी चोवीस तास रडती, एम जी एम जी डिकरा डिकरा डिकरा. आणि ही रडू रडू पोळ्या करती आणि नवऱ्याला कामावर गेलं की ती मोबाईल करून रडीती. आता या माझ्या बहिणीला प्रश्न पडला असेल, अय शाहीर भावा, मालिका तर आम्ही बघतो, तुझ्या कसं काय पाठ? ए माझ्या पाहुणे मंडळीनो, मी जरी तुमच्या पुढं वागावाने बोलत असलो ना तर घरी गेलं की मै पण शेळीच होती. मी जरा कुठं जरांगे पाटलामुळं टीव्हीवर आलो तेव्हापासून मै बायको मला म्हणते पाणी घ्या ना. अगोदर म्हणायची काय शाहीरन काय फ्याहीर आणलाय का ना असं म्हणायची. आता म्हणती तुम्हाला लवकर जायचंय, लवकर पाणी प्या ना. आणि तिकडं जाऊन स्त्री हट्ट, राज हट्ट, बाल हट्ट, चांगल्या चांगल्याने हात टेकले. जिजाऊला हट्ट लागला होता स्वराज्य हट्ट. फटाकेवाले तयार राहा आणि जिजाऊ आणि पूर्ण मंडळी पुढे चला, पाळणा घ्या. मग ऐका माय मावल्यानो, काय परिस्थिती आहे. शेवटचे दहा मिनिटां पोवाडा समाप्त. गुलाम महिला गुलाम मुलाला जन्म देते. वाक्यावर लक्ष द्या बरं का. गुलाम महिला गुलाम मुलाला जन्म देते आणि स्वतंत्र महिला स्वतंत्र मुलाला.